अध्याय सहा तेविसाव्या ओवीच्या पुढील आपण भाग पाहणार आहोत. आज आपण अध्याय सहा हा चोवीसाव्या ओवीपासून सुरू करीत आहोत. मागे आपण अष्टांग योगात पाहिले की नियमित दिनक्रम आचरल्याने निस्पृहता अंगी मांडते, मन विषयापासून परावृत्त होते. साधकाला आत्मसाक्षात्कारामुळे इंद्रियावर ताबा मिळविता येतो, त्यामुळे कुठल्याही दुःखाने मन खचत नाही. आता पुढचा भाग पाहूया. योग हा चांगलाच असतो, त्याने मन संतुष्ट होते. त्याच्यासाठी ज्ञान समजून घेणे आवश्यक असते. ज्याचा अभ्यास केला ते परमेश्वर रूप प्रत्यक्ष दिसले पाहिजे. मग पाहणारा सुखडोई डुंबून जातो, बुडून सुखडोई बुडून जातो. त्यासाठी इच्छेद्वारे निर्माण होणाऱ्या संकल्पांना म्हणजे अमुक करू वगैरेंना पूर्णपणे टाकून इंद्रियाचे सर्वांगाने मनाने नियमन करावे. विषयाचा त्याग करणे तसे कठीणच, पण धीटपणाने तो करावा. मन आत्म्याच्या ठिकाणी स्थिर करून दुसऱ्या कुणाच्या कुठल्याच गोष्टीचे चिंतन करू नये. ज्याच्या ज्याच्यामुळे मन विचलित होते त्याचा त्याचा त्याग करावा. मनाला आत्म्याचे स्वाधीन करावे. अशा तऱ्हेने मन शांत अवस्थेला प्राप्त होते. असे झाले म्हणजे रजोगुण म्हणजे नवीन नवीन करण्याची वृत्ती नाहीशी होते. अशा पापविरहित ब्रह्मस्वरूप प्राप्त झालेला योगी श्रेष्ठ सुख भोगतो. तो सर्व चराचराकडे समदृष्टीने पाहतो. तो सर्व परमेश्वररूप आणि परमेश्वरात सर्व पाहतो. तोच समदृष्टी समजावा. त्याला परमेश्वर व परमेश्वराला तो कधीही दृष्टीआड होऊ देत नाही. असा योगी सर्व भूतांचे ठाई ईश्वर जाणून त्यांची सेवा करतो. त्याला नाम वगैरे उपाधी असल्या तरी तो माझेच रूप असतो. सर्वांना तो आपल्याप्रमाणे समजतो. आत्मयो जन्मेन सर्वत्रम समपश्यती. थोडक्यात आपल्यावरून जग ओळखावे म्हणजे इतरांची सुखदुःखे तो जाणू शकतो. हे किरीटी अर्जुनाला इंद्राने स्वतः मुकुट दिला म्हणून अर्जुनाचे हे एक नाव आहे. अर्जुनाची तशी पुष्कळ नावे आहेत. अर्जुना फाल्गुना जिष्णू किरीटी श्वेतवाहना बिभस्तु विजया कृष्णा सव्यसाची धनुर्धर ही अर्जुनाची नावे आहेत. त्यातलं हे किरीटी एक नाव आहे. दुसऱ्याची सुखदुःखे जाणणारा तो योगी श्रेष्ठ समजावा. तो केवळ परब्रह्मच होय म्हणून आपल्या ठिकाणी जग पाहावे अशी उपासना असावी.
यावर अर्जुन म्हणाला, हे मधुसूदना, हा जो समदर्शनाचा योग तू वर्णन केलास तो मनात ठस ठामपणे राहील असे वाटत नाही, कारण मन चंचल आहे. मन हे चंचल, चुका करणारे, बलवान व मुरड घालण्यास फार कठीण आहे. त्याला आवर घालणे फार कठीण काम आहे. श्रीकृष्ण भगवान म्हणाले, तू म्हणालास तसेच हे मन आहे. प्रत्येक समस्येवर तोडगा असतोच. तसेच अभ्यास म्हणजे सतत प्रयत्न आणि वैराग्य यांनी हे ताब्यात ठेवता येते. ज्याला मनावर ताबा मिळविता येत नाही त्यांना योग जमत नाही हे मला कबूल आहे. पण ज्यांचा मनावर ताबा आहे त्या त्याने वैराग्य व सतत प्रयत्नांनी साधना केली असता योगप्राप्ती होते, परमेश्वराशी एकरूप होता येते. यावर अर्जुन म्हणाला, अहो श्रीकृष्णा, एखादा श्रद्धावान आहे, पण काही काळानंतर तो योगापासून दूर झाल्याने त्याचे प्रयत्न करणे थांबले, मग त्याला योगसिद्धी मिळत नाही, मग त्याची त्याने काय त्याचे काय होते? हे महाबाहो श्रीकृष्णा, इंद्रिय सुखही नाही व मोक्षही नाही अशा साधकाची गत काय होते? तो त्रिशंकूसारखा मध्येच अडकतो काय? त्याची मती भ्रष्ट झालेली असते काय? तो नाश पावतो काय? श्रीकृष्णा, या मनात आलेल्या शंकेचे निरसन करणारा तुझ्याशिवाय दुसरा कोणीच मला दिसत नाही. त्याला विषयभोगही घेता येत नाहीत व मोक्षही त्याला मिळत नाही, कारण आत्मसिद्धीची प्राप्ती दूर राहते व आपल्याला ती मिळणारच ही आशाही असतेच, कारण अंतःकरणात श्रद्धा असतेच. अशी श्रद्धा असतानाच त्याला मरण आल्यास त्याला कोणती गती मिळते? श्रीकृष्ण सांगतात, अर्जुना, इहलोकी वा परलोकी त्याला त्याचा नाश होत नाही. शुभ कर्मे करणाऱ्याला कुठल्याही कुणालाही दुर्गती भोगावी लागत नाही. ज्याला मोक्षसुखामध्ये आस्था आहे त्याला मोक्ष मिळतोच. त्यां त्यांच्यामध्ये त्यांच्या या दोन गोष्टींच्यामध्ये आराम करावाच लागतो, पण तोही सुखदायकच असतो. मरण पत्करावे लागते. तो स्वर्गसुख भोगतो. जर त्याने जरा लवकर लवकर थोड्या अधिक प्रयत्नाने जास्त वेळ अभ्यास केला केला असता तर तो मरणापूर्वी सोहम सिद्धीला प्राप्त झाला असता. परमेश्वर मीच आहे हे त्याला उमगले असते. पुण्यकर्मे करणाऱ्यांसाठी असलेल्या लोकाला तो जातो, तेथे पुष्कळ वर्षे राहतो. पुण्याचा साठा संपला की पुन्हा जन्माला येतो. पण ह्या जन्मात तो शुद्धाचरणी आणि संपत्तिमान कुळात तो जन्माला येतो. तो स्वर्गभोग भोगत असता सारखे त्याचे व ईश्वराचे एकरूपत्व का झाले नाही याचेच दुःख करीत असतो. म्हणून मग तो तेथे ईश्वर चिंतन एकनिष्ठेने चालले आहे. जेथे वृद्धिवास करते, ज्या कुळात सर्व सुख सुखच सुख असते तेथे हा योगभ्रष्ट आत्मा जन्माला येतो. देवांनी भाट होऊन त्या मृत्युलोकातील जन्माचे वर्णन करावे असा जन्म त्याला मिळतो. योगमार्गाच्या आचरणासाठी तो योग्य नसला तरी गतजन्मीच्या योगाभ्यासाकडे त्याचे मन धाव घेते. योगासंबंधी त्याला केवळ जिज्ञासा असते, तरीही शब्दब्रह्म जे वेद त्यांचा तो अभ्यास करून त्यांच्यावर विजय मिळवितो. त्याला काय होते ते कळत नाही, पण त्याचा अभ्यास सहजच होतो व त्याची समाधी आपोआप लागते. हा अष्टांग योग दाखविणारा जणू काय दीपच आहे. तो संतोषाची मूर्तीच. त्यानंतर प्रयत्नपूर्वक योगमार्गाचा प्रवास केल्यावर तो पापापासून मुक्त होतो. अनेक जन्मानंतर मिळणारी योगसिद्धी म्हणजेच अत्यंत श्रेष्ठ गती जो मोक्ष, तिला तो प्राप्त होतो. ओंकाराची अर्धमात्रा बुडून दिसेनाशी व्हावी असे अनिर्वचनीय अनिर्वचनीय सुख त्याला मिळते. तो निराकार ब्रह्मस्थितीचे जणू मूर्तरूपच होतो. विश्व जेथून आकाराला आकाराला येते आणि पुन्हा ज्यात विलीन होते ते ब्रह्मस्वरूप तो हे शरीर धारण करतो केले असतानाच होतो. तपस्वी, ज्ञानी, कर्मनिष्ठ यापेक्षा योगी श्रेष्ठ आहे. म्हणून हे अर्जुना, तू योगी हो. माझ्या ठिकाणी अंतःकरण पूर्णपणे अर्पण केलेला तू आहेस. तू माझी सेवा करतोस. असा तुझ्यासारखा पुरुष मला सर्वच योग्यांपेक्षा श्रेष्ठ योगी वाटतो. हे सुभद्रापते, त्याच्या आमच्या प्रीतीचे स्वरूप शब्दात प्रकट करावे असा खरोखर तू नाहीस. उपमाच द्यायची झाली तर मी शरीर व तो आत्मा होय. अर्जुनाला श्रीकृष्णाचे सर्व बोलणे अगदी सुरुवातीपासून ऐकावे असे वाटते, हे श्रीकृष्णाने ओळखले. सत्वगुणांमुळे मनस्ताप नाहीसा झाला. यापुढे शांतरसाचा आस्वाद घेता येईल. निवृत्तीनाथांच्या मनात बी पेरण्याची इच्छा झाली. ज्ञानदेव म्हणतात की निवृत्तीनाथांनी माझ्या मस्तकी कृपेचा हात ठेवला आहे, म्हणून माझ्या मुखातून जे निघते ते संतांना खरेच वाटते. श्रीरंग जे बोलले तेच सांग असे निवृत्तीनाथ ज्ञानदेवाला सांगतात. ते मनाच्या कानांनी ऐकले पाहिजे, बुद्धीच्या डोळ्यांनी पाहिले पाहिजे, चित्ताचा मोबदला देऊन ते घेतले पाहिजे. मन, बुद्धी व चित्त एकवटून ते ऐकावे. ते स्वतःला शांत करतील, पूर्णावस्थेला जागवतील, जीवाला लक्ष लक्ष सुखे मिळतील. आता श्रीकृष्ण जे मनोहर बोल बोलले ते ओवी छंदात गुंफून ज्ञानोबा आपल्याला पुढील अध्यायात सांगतील. ते सर्व इंद्रिये एकवटून ऐकूया. श्रीकृष्णार्पणमस्तू.